या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. कर्नाटकाच्या एसटीवर भगव्या रंगाने लिहिले जय महाराष्ट्र. गांधीगिरीने चालकाचा सत्कार, म्हणायला लावले जय महाराष्ट्र. सोलापूर: महाराष्ट्रातील बस चालकास कर्नाटकात तोंडाला काळे फासल्याचा निषेध करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी कर्नाटकाची एसटी अडवून बसवर भगव्या रंगाने जय महाराष्ट्र लिहिले. तसेच एसटीच्या चालकावर भगवा रंग टाकत त्यास पुष्पहार घालून गांधीगिरी पद्धतीने सत्कार केला व त्याला जय महाराष्ट्र म्हणण्यास भाग पाडले. येथील सोलापूर येथील सात रस्त्यावर दुपारच्या सुमारास कर्नाटकची एसटी कार्यकर्त्यांनी अडवली. एसटीवरील कर्नाटक आगार हे शब्द भगव्या रंगाने पुसून टाकले आणि एसटीच्या काचेवर जय महाराष्ट्र असा मजकूर लिहिला. तसेच एसटी चालकाचा गांधीगिरी स्टाईलने सत्कार करत त्याच्यावर कपड्यांवर भगवा रंग उधळला. त्याच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालून जय महाराष्ट्र म्हणायला लावले. यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा दिल्या. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, रवी कांबळे, बालाजी चौगुले, खंडू सलगर, रोहित तळवळकर, संतोष घोडके, कुमार शिंदे, कृष्णा सुरवसे, रमेश चौगुले यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.